आज एकाच गजाली हांगा तुमचे फुडल्या आयल्या ती म्हणजे सरकारक प्रश्न काँग्रेसी कडल्यान भाजपा सरकाराक एक प्रश्न असा आमचो की आज रस्ते कोण धुतलो काय म्हणून कित्याक काल आम्ही परिस्थिती पळयल्या स्मार्ट सिटीचे जे कामात लोक फ्रस्ट्रेट झाल्या इतलो त्रास झाला धुळीचो पडलेल्या रस्त्याचं ब्लॉक पडलेल्या रस्त्याचं स्टँडर्ड कामाचो कितल्याश्या लोकांचे जीव गेल्या फाटल्या दिसांनी आम्ही पहिल्यात आणि हे सगळे म्हाका दिसता आमचे हॉनरेबल हायकोर्टाचे लक्ष घेतले आणि हॉनरेबल हायकोर्टाचे जज जे इन्स्पेक्शन करपाक येता म्हणून खबर झाली तेना घडू नसली गजाल गुण घडली म्हणजे सरकार जागे झाले आणि रस्ते धुले पण आज दिसता परत धूळ आसा तशी झाल्या आणि ते रस्ते आता परत कोण धुतलं वडला प्रश्न असा दिसता काल रस्ते धुवपचे जे प्रकरण घडले वयल्यान एक कळटा की सरकाराक इतले तरी कळ की कडल्यान चूक म्हणून हे स्मार्ट सिटीच्या नांवान लोकांचे हाल जाता म्हणून आणि जेन्ना आणि हॉनरेबल हायकोर्टाचे जज इन्स्पेक्शनाक येता त्यांना आपली ती चूक तांकां टँकर कितलेशेच वापरून पणजे सिटींतले सगळे रस्ते धुवचे पडले पहिली म्हणल्यार हांव हायकोर्टाचे ऑनरेबल हायकोर्टाचे जे जजीस त्रास काढून पायां चोलून थंय इतली एरिया इन्स्पेक्शन करपाक आयले तांचे आभार मानता कित्याक एक एकदा हे कोर्टाचे इंटरव्हेशना शिवाय लोकांचे हित दिसना हे सरकार जसे कोविडाच्या वेळार आमकां खबर असले लोक मरतालेच पण हे सरकारूय मेल्ले इतले की कोर्टाक सरकाराचे दिसान दिसाचे कारबार जे असतात डे टू डे बिझनेस चलोवपाची परिस्थिती आयिल्ली आणि कोविडाचेर कोर्ट डायरेक्टली डेली आनी म्हाका आणि आज तीच परिस्थिती स्मार्ट सिटीच्या बाबतीत घडल्या कित्याक इतलो लोकांक त्रास झाला तांचे त्यांच्या आमदारांबीपीच्या आरोप केला की थं भ्रष्टाचार झाला मॅनेजमेंट झाला पण सरकार एक्सेप्ट करपाक रेडी ना हे सरकार निधेन असलेल्याची भूमिका घेता असे दिसता बट वी फील दॅट दिस गव्हर्नमेंट इज नॉट ओनली एक्टिंग डेड बट दिस गव्हर्नमेंट इज एक्चुअली डेड दॅट द हॉनरेबल जजीज हॅव टू कम ऑन द रोड्स टू इन्स्पेक्ट वॉट मेस दे हॅव डन ही सिरियस गजाल असा आणि दिसता आता तरी सरकारन हे जे घोटाळेबाजी ते स्मार्ट सिटीच्या नांवान केल्या कित्याक स्मार्ट सिटीची कितल्यो मिटींग व्हडलो प्रश्न चिन्ह असा चीफ सेक्रेटरी इज ऑन द कमिटी ऑफ द स्मार्ट सिटी थंय कितल्यो मिटींग जाल्या त्यांच्यानी कितें डिसिजन घेतला बघा प्रॉब्लेम किती ते सॉल्व करतो कसलोच पत्तो कोणाचो कोणाक ते स्मार्ट सिटी कॉन्ट्रेक्टर्स हॅव हेल्ड द एन्टर कॅपिटल सिटी एज होस्टेज पीक अवर्सच्या टायमार दोनपारच्या स्कुल्सच्या टायमार आम्ही पहिला की पणजेच्या मार्केटात कामपाल मिरमारपर्यंत कशा लायनी त्यो मेन कनेक्टींग रोड आज सांतिनेज मोसुंडे कडल्यान पणजे सिटी विमांतापर्यंत फोडून दौरला मातो फुडे गेला आणि किती फोडला एक रस्त्या ना सिटीन जो फोडलेला ना एसडीन आमचे अलायन्स पार्टनर गोवा फॉरवर्डच्या विजय सरदेसाईन एक स्टेटमेंट केल्लो तो व्हायरल झालं दॅट डीस स्मार्ट सिटी इज बिंग बिल्ड बाय स्टुपीड पीपल ती गजाल आज खरी जाल्या आणि ऑडेसिटी म्हणल्यार ती आज सरकार जे जाय आसले जो मुख्यमंत्री इन्स्पेक्शन दिसता ते खंय तरी कित्याक बिजी असा प्रचार कितें आणि लोकांचे हाल जाता ते पळ हॉनरेबल हायकोर्टाचे जजांक रस्त्यार येऊचे पडले दिस इज अ अलार्मिंग सिटुएशन लोकांनी आसा की आज कितें स्मार्ट सिटीच्या नावांना प्रॉब्लेम्स क्रिएट करून दवरल्या ती सांतिनेस रोड प्रत्येक मनशान याद करची बरो रोड आसलो तो ताका मातशें सोलिंग सपोज जर केले आणि जर हॉटमिक्स रोड वूड हॅव बीन व्हेरी गुड रोड तो रस्तो तो तो इतलो कित्याक खणला आनी तो काँक्रीट घाला बरो रस्तो फोडला रस्तो तो, तो, तो बरो सकल सिवेज सिस्टम केला के पण विदाउट रस्तो खोड सिवेज सिस्टम टॅक्नोलॉजी टेक्नॉलॉजी अशें कितलेशेच जाग्यार जाला आणि थंय काँक्रिटींग केला पूण पब्लिक मनी वेस्ट केल्या कोट्यांनी रुपयाचो पब्लिकाचो पयशाचो चुराडो केला एका सायडीन लोकांचेर टॅक्साचो बडीमार म्हारगायेचो बडीमार गॅस सिलिंडर म्हारग पेट्रोल म्हारग उदक मारग लाईट मारग सगळे म्हारग आणि ही उदळपट्टी करप स्मार्ट सिटीच्या नांवान कितें स्मार्ट सिटी म्हणल्यार कितें एक्झॅक्टली हेच कोणाक आज कळपाचो प्रश्न ना कित्याक जेन्ना फाटल्या दिसांनी स्मार्ट सिटीक अवॉर्ड दिलो पणजेक जर अवॉर्ड मेळटा स्मार्ट सिटीक जाल्यार लोकांनी बीजेपीची सरकार आणि बीजेपीचे अवॉर्ड कसले आसता हे समजून घेवपाची गरज आसा प्रत्येक गोंयचो मनीस गोयच्या खान तो राहू ताका पणजे येवचोच पडटा कितें ना कामांक राजधानी किरे जाल्ल्या कारणान प्रत्येक म्हणजे पणजे किती झालं ते पहिल्या पुन आणि हे जर स्मार्ट सिटी जर बेस्ट डास स्मार्ट सिटीन अवॉर्ड दीता तुम्ही देशाची परिस्थिती किती आता ती पणजे वेल्या समजून घेयात पणजेन सबन जगभरावले सबन देशभरातले टूरिस्ट येतात ते पणजे वता वतंनी स्मार्ट सिटी किती ती पहिल्या आणि हे स्मार्ट सिटीक अवॉर्ड दिला वन ऑफ द बेस्ट टेन सिटीज म्हणून जातो अवॉर्डचा व्हॅल्यू किती उरलो म्हणजे हे लोक आपल्याकडे अवॉर्ड दिता जशें की फाटल्या दिसांनी एनडीटीव्हीन गोवाक स्मॉल स्टेट म्हणून अवॉर्ड दिला ते दे एनडीटीव्हीचं ओनर कोण अदानी अदानीचो अदानी कोणाचो ओनर मोदीचो ओनर ताणें गोवा गव्हर्नमेंटात अवॉर्ड दिला हे कितें चालला कोणाक पिशान काडटा तुम्ही लोक सफर जाता आणि तुम्ही अवॉर्ड जाता हो कितें केला म्हणून कसले दिवे म्हणून कोविडान शेकड्यांनी लोकांक मारले म्हणून आज स्मार्ट सिटीन लोक फ्रस्ट्रेट झाल्या म्हणून कित्याक म्हणून दिसता कोर्टात हाजेर गंभीरतेन लक्ष घालाच तसे कोर्टान हे सगळ्या गजालीचे आनिक बरे भशेन तांचे रिप्लायज गोवोरमेंटा कडल्यान आणि लोकांचे जे हाल जातात कित्याक आम्ही आता ऑलरेडी हो, पहिल्या आम्ही आता एप्रिल म्हयन्यान आसात दोन महिन्या भितर मन्सून हीट जातलो गोंयांत आणि कामाची जर तांची गती पळत आणि कामाची दुर्गती पळत जाल्यार म्हाका दिसता एकदा जर मन्सून हीट जालो पणजेचे लोक विल बी द मोस्ट सफर्ड पीपल अलाँग विथ द होल पॉप्युलेशन कमी टू पेनजीम सिटी फॉर देअर वर्क्स आज तुमक त्रास जाता आसतलो आज जे थोडे ऑफिसर्स नेट काढतात थोडे मंत्री लिडर नेट काढतात ते कित्याक काढतात कित्याक ते सरकारी गाड्यांनी भोवता थंय खड्ड्यात गाडी पडली म्हणून ते सस्पेन्शन गेले म्हणून ताका आपल्या बल्सातले पैसे घालचे पडना थंय ट्रॅफिक जॅमान शिरकलो म्हणून ताजे पेट्रोल वचना असण कॉमन मनीस आज सफर जाता कितल्याशाच लोकांची व्हेकल्स डेमेज जाल्या स्मार्ट सिटीचे पिड्ड्यार कंडिशनच्या कामांनी कितल्याश्याच लोकांचे हजारांनी रुपयाचे पेट्रोल फुकले वता हो कित्याक ट्रॅफीक जॅम अननेसेसरी ट्रॅफीक जॅम एकाच बरोबर सगळे रस्ते खणून दवरल्या हो एक रस्तो बाबा क्लियर कर दुसऱ्या ना एकाच बरोबर सबन सिटी खणल्या वयल्यान जर सॅटलायट इमेजींग करीत जाल्यार ही माईन कशी दिसतली पणजे जाल्यार हो सिरियस गजाल आसा कित्याक म्हाका सुद्धा झाला म्हजो ब्रँड न्यू व्हेकलाच टायर बोसले कॅफे भोसलेकडे ते गाडी पार्क ब्रँड न्यू टायर कातळ लोकांक जाला असतं हे पैसे खंयच्यान येतले बीजेपी दितले गरमेंट दितले कोण दितलो प्रत्येक मनशाक लुकसाण जातं हरशीच मारगाईचा मार तातुत हो मार आणि त्या स्मार्ट सिटीक अवॉर्ड दिता आम्ही या निशेध निषेध त्याच त्याचबरोबर आम्ही मागणी करता की कोर्टान आता आपल्या दोळ्यांत स्वता पहिल्या परिस्थिती ती हांकां डायरेक्शन दिवचे आणि लोकांना त्रासांच्या मुक्त करचे तीन नगरसेवक आहेत आंध्र एकही आवाज उठवत नाही त्याच्या विरोधात आंदोलन करत नाही बघा नगरसेवक म्युन्सिपाल्टीचे सिटी एरियात काम चालू असताना एकही नगरसेवक काँग्रेसच्या रस्त्यावर उतरून बघा आता जे नगरसेवक आहेत त्यांचं काम आहे लोकांचं हित जपण्याचं जे लोक हित लोकांचं जपत नाही तुम्ही सांगलेल्याप्रमाणे जर ते काही करत नाही त्यांचे मतदार त्यांना बघणार ते काँग्रेसचे आणि कोणाचे म्हणून नगरसेवक असत नाही नगरसेवक नगरसेवक असतो आम्ही पक्षाच्या चिन्हावर म्युन्सिपालिटीच्या इलेक्शनला काँग्रेस पक्ष जात नाही कोण गेला तर मला माहीत नाही पण जर आपल्या मतदारांना होणारा त्रास निवडून आलेले लोकप्रतिनिधी सांभाळून घेत नाही तर मला वाटतं त्यांना लोकांना त्यांच्या स्वतःच्या लोकांना समोर जायला कठीण होणार आता आन्सर दिले मराठीन दिले तू कोकणीन घे सेम आन्सर दे आन्सर इज सेम जो क्वेश्चन क्वेश्चन सेम ताजो मराठीचा क्वेश्चन तुम्ही कोकणीत विचारला पळय ता, जो ताजो प्रश्न जो असा तो सेम तू म्हाका कोंकणीन विचारता हांवें क्लियर आन्सर दिला अशें अशें करनासतना सेम आन्सर पळय संजीत रॉड्रीक चाळवलो म्हणटा पळय आज म्हाका दिसता पब्लीक जशें फ्रस्ट्रेट जाल्या तशें ऑफिसरूय फ्रस्ट्रेट जाल्या कित्याक ऑफिसर्स म्हणटा तांकां निमाणें इतलो प्रेशर तांचेर म्हाका दिसता आसतलोच सरकाराचो कितें जाता गंग ते हातून सांतिनिश्टी ती व्हाळ पहिला ते पडला घाणी स्मार्ट सिटीचे म्हणून पळून पळोन न्हय नोवड स्मार्ट सिटीचो त्यांच्याने वास घेऊन ओड दिव सांतिनी सगळ्यांक व्हरपचे आणि त्या व्हाळचा वास ते जाऊ म्हाका दिसता दोन किलोमिटरचे रेडियसान अश्यो घाणी पडल्या की ते मनीस उभं रावंक शकना सो ते कोणा तांकां अवॉर्ड दिला पळय तांच्यांनी पळोवन दिला काय नको पण मात्र येऊन वास घेवन त्यांच्यांनी अवॉर्ड तांकां कोणाक त्यो घाणी घाल्या तांकांय बी आणि कोण ते स्मार्ट सिटीचे काम करता तांक था बी आणि ऑफिसर तो काल फ्रस्ट्रेट जन्म हे केलं पण तांचे प्रेशर आहात ते फ्रस्ट्रेट काम प्रेशर, प्रेशर। आमी आ, पें, पें। जो प्रेशर सरकारचं प्रेशर फाल्या ऑफिसर ब्लेम करप हे सोपे पण ऑफिसराचे माथ्यार कोण बसल्या ते करता त्यांच्यांनी उत्तर देऊन दिना आपण करता ते सरकार किती करता जजांक रस्त्यावर कियाक घेऊ पडटा जज रस्त्यावर म्हणल्यार म्हाका दिसता सरकार हे मेला सरकार निधला आणि कुड्डे आला म्हणू शकणार हे सरकार इज डेड मेल्ले सरकार हे म्हणून जजांक रस्त्यार येवचे पडले मुख्यमंत्री वयर आसता दोंगरार पळोवपाक सकल येऊन पोव असं तें दिसना आय थिंक ही हेज मेड अ चॉयस वेदर हीज चॉईस ही ऑल मेड अ चॉयस ही कॉन्टेस्टेड ऑन आवर टिकेट टुडे ही हेज मेड अ चॉयस अँड आय थिंक यस टोल डेट ही रिसीव्ह सम फोन कॉल्स ऑर समथिंग सो पीपल ऑफ गोवा आर स्मार्ट इन अफ अ पब्लिक रिप्रेझेटेटिव्ह वेन स्टार्ट जंपिंग फ्रॉम पॉलिटिकल पार्टीज आन्सर इज द वोट दॅट द पीपल गिव्ह ड्युरिंग द इलेक्शन दॅट इज द आन्सर टू इट अँड पीपल विल आन्सर टू इट इन द राईट एट द राईट टाईम ते ताका विचार न्ही म्हाका कशें वाटलं तो इलेक्शनाक गेला काय हाका गेला कित्याक तो ताका विचारपाचे तुम्ही कित्याक गेला हांव म्हाका कशें तशें न्ही रे तो म्हाका विचारून गेला हांव कसो सांगू तुका तो थंय कित्याक गेला तो तेन्ना जाए तो इलेक्शन कॉन्टेस्ट करपाक आयल्लो पूण आतां थंय कित्याक गेला तो हांव तुका सांगूंक शकना न्ही ना तो खबर ना म्हाका म्हाका तरी कांय आयडिया ना तुमकां सांगूंक ना आनी उदक सकाळ रिजन कित्याक गेला तो तर तुमी विचारूंक ना ताका कित्याक गेलो काय पण तुमी कित्याक गेलो तो ताका विचारूंक ना बरं पण किया किऱ्याक जॉईन झालो का विचारू नका प्रश्न ताका हो प्रश्न ताका विचारल्या बरो न्ही आन्सर बरं दिसतो म्हाका तरी काय रिझन खबर ना ऑफिशियली ताने लॅटर धाडला आय एव्ह नॉट थ्रू इट मे हॅव गॉन टू द प्रेसिडेंट पण किती आता कोणी हा तरी म्हणपी नाही की कोण गेलो आणि तो परिणाम घेणार खो पक्षाचा कार्यकर्त्य लिडर ताजो वाईट आमकाय दिसता आणि हे जाता पण दिसता पक्ष कोण आय आणि गेलो हजेर स्टॉप जायना कोण गेले कोण येतले बीटमेंट केला बरं दिसले इतली काळजी असा म्हणून आय विशेम ऑल द बेस्ट बरोबर हा तुझे कंप्लिटली तुझे म्हणता पब्लिक सेंटीमेंट हा अग्री करता आमच्या साइडिच्या डिले दिसता आणि हा इतकंच सांगा सोदता की काँग्रेस पक्षाच्या सुद्धा तुम्ही एन्शियस जाऊ नका आमका सगळ्यांक ती हे असा क्युरिसिटी असा की बाबा केन्ना डिक्लेअर जातले कित्याक प्रत्येकाक आता इलेक्शन डिक्लेअर झाल्यात तीस पस्तीस दिसते इलेक्शन आल्या जाल्यार काँग्रेसचे आमच्या वर्करांक पार्टीचे सगळे जे सपोर्टर्स वेलविशर्स असा आणि सांगपाक सोदता की जे गोयचे कितें आसा, ते पक्ष डिसिजन घेतलो आणि ते डिसिजना बरोबर दिसता गोयचे हितूय सांभाळले आणि मात्र पेशन्स काढा दॅट डिसिजन विल बी आउट पण दिस इज समथिंग वॉट इज बियोंड माय कॅपॅसिटी टू आन्सर ते जर मला जर ताजी मात सुद्धा नॉलेज असले आय वुड बीन मोर दॅन हॅपी टू शेअर शेअर इट विथ यू कित्याक ती जी गजाल असा तुम्हाला सांगलेल्या प्रमाणे तातूत आमचं एलओपी पीसीसी प्रेसिडेंट आणि सेंट्रल कमिटी जी सीईसी म्हणतात ते इनवॉल्ड असतात दॅट इज आउट ऑफ माय मेंडेट टू इवन आन्सर ऑर स्पीक ऑन दॅट सब्जेक्ट कोणें सांगलें तुका ना पण म्हाका तरी जालां तें झाला खबर ना हांव तुका कितें आन्सर देऊ म्हाका ते खबर ना नांव आसा नाव म्हाका एज फार एज काँग्रेस कॅन्डिडेट फॉर लोकसभा इज कन्सर्न त्या कांयच भाश्य भाष्य ना, वस्कुरा। ना, वस्कुरा। ना, वस्कुरा। ना कियाक हा तरी असताना डिले झाला फॅक्टा खातीर आणि एझायटी एंग्जाए, आल्या त्या खातलं पण एज फार कोण कॅन्डिडेट कोण कोण नसतो त्या सब्जेक्टात कोण हा चर्चा राजकारणात जाता चर्चा खूप जाता तुम्ही तू गेलो हांव आसलो म्हाका पयल्लो ना हांव तुका सिंपल प्रश्न म्हाका पळोवंक ना आयकलेल्यो गजाली फाल्या हा म्हणजे तू गेल् मिटिंगे हा नाय हा नसल मिटिंगेक हा वचूक ना मिटिंगे पण पण हा साधी प्रश्न विचारता तू म्हाका म्हणता की तुमच्या कानार कसे नाही रे पण हांव ज्या गजालीक हांव ज्या गजालीक जे मिटींगेक हांव ना ती गजाल जर तू म्हटलं कसे कळव म्हणून सिंपल कसे कळलं कळटलें सेंट्रल कमिटीचें माक कशें कळले लोकल हा खूप रिगार्डिंग वॉट पण रिगार्डिंग तिकीट रिगार्डिंग अध्यक्षांनी तुमका क्लियरली सांगला ऑलरेडी सीईसीचे गेला तू परत सेम पुराण परते सांगायला दॅट इज बिटवीन द सीईसी नाउ टू अन इट इजा तर खरे तरी नॉलेज ना